आज आपण पाहणार आहोत चिघळाच्या भाजीची रेसिपी. याच भाजीला काही लोक घोळाची भाजी असे सुद्धा म्हणतात. ही भाजी आपल्या गुडघेदुखीवरती अतिशय गुणकारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माहिती का, या भाजीचं आपल्याला बी लावावं लागत नाही. तर जिथे ऊस लावलेला असतो किंवा इतर पालेभाज्या लावलेल्या असतात ना, तिथे रस्त्याच्या कडेला ही भाजी अशीच उगवलेली असते. हिला साफ करतात कशी ते आपण पाहूयात. तर ह्याला छोट्या छोट्या मुळ्या असतात त्या काढून टाकायच्या. पानांच्या इथला भाग जास्त घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जो देठाचा भाग असेल तो अशा प्रकारे आपल्याला काढून काढून टाकायचा आहे. ह्याला मुळ्या खूप असतात, काही भाजीला मुळ्या कमी असतात, पण मुळ्या अजिबात घ्यायच्या नाही आहेत आपल्याला. आणि या भाजीचं एक तुम्हाला सांगायचं म्हणजे गावाला आहे ना, गुरंसुद्धा ही भाजी खात नाहीत बघा, पण खरोखर खूप गुणकारी आहे. जर तुम्हाला कुठे जर ही भाजी दिसली तर मात्र नक्कीच घ्या तुम्ही, चवीला तर खूप सुंदर लागते. आता पाहू शकता ही माझी भाजी छान निवडून झालेली आहे. या भाजीसाठी आपण कांदा, मिरची, थोडीशी हळद आणि जिरं वापरणार आहोत. इथे मी थोडीशी मुगाची आणि मसूरची डाळ अर्धा तासापूर्वी भिजायला ठेवली होती. आता भाजी चिरून घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ॲक्च्युली ही भाजी रस्त्याच्या कडेला उगवलेली असते, त्यामुळे बाकीच्या भाज्यांसारखं या भाजीकडे कोणीही लक्ष देत नाही की तिची व्यवस्थित निगा ठेवायची की काय. त्यामुळे भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला दोन ते तीन पाण्यांमध्ये. या भाजीमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं आणि ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे ना त्यांनी तर ही भाजी हमखास खावी. चवीला तर खूप सुंदर लागते. आम्हाला तर आमची मम्मी लहान असताना सांगायची ही भाजी जनावरंसुद्धा खात नाहीत. आता पाहू शकता माझी भाजी छान धुवून झालेली आहे. ही भाजी शिजते पण खूप पटकन आणि हिला अंगचंच पाणी खूप असतं. आता तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये. तेल गरम झाल्यावर आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिऱ्याची फोडणी दिली ना की टेस्ट अजून छान लागते, त्यामुळे जिरं नक्की टाका आणि जिरं आपल्या पोटाला सुद्धा चांगलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपल्याला कांदा आणि मिरची दोन्ही टाकून घ्यायचं आहे. थोडासा हिंग टाकत आहे भाजीला मी, तेही आपल्या पोटासाठी चांगलाच आहे. तर आता छान हिंगसुद्धा भाजल्यानंतर मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लसूण टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता, पण मी लसूण नाही टाकला कारण मला नाही आवडत लसूण या भाजीमध्ये. कांदा छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा जेवढा छान भाजाल ना तेवढी भाजी अजून छान लागते. कांदा जर कच्चा असेल, म्हणजे कोणत्याच भाजीला कांदा जर कच्चा असेल तर मात्र टेस्ट त्या कांद्याची येते आणि त्याच्यामुळे चव जी असते भाजीची ती बिघडू शकते. आता यामध्ये हळद आपण टाकून घेऊयात.
काहींना हवं तर लाल तिखटाची सुद्धा भाजी छान लागते, पण मी आज मिरचीची केलेली आहे. लाल तिखट जरी तुम्ही टाकलं आणि त्याच्यामध्ये काही लोक चण्याचं पीठसुद्धा टाकतात बरं का. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊयात. भाजी धुवून छान नितळत ठेवायची, त्यामुळे त्याचं जे पाणी असतं सगळं निघून जातं आणि तिच्या फक्त अंगच्या पाण्यावरतीच भाजी छान शिजते. आता यामध्ये कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे आणि जी आपण डाळ भिजत ठेवली होती ती डाळ टाकून आपण ह्याच्यामध्ये घेऊयात. तुम्हाला जर डाळ टाकायची असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल, भाजी खूप सुंदर लागते. पण डाळ टाकली ना तर अजून छान चव येते. आणि आता भाजी आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. पाहू शकता मी भाजी नितळत ठेवली होती, जरासुद्धा यामध्ये पाणी नाही आहे. आणि तुम्ही नंतर पाहू शकता मीठ आणि या पा भाजीचा स्वतःचा अंगचं पाण्याचा अंश यामध्येच ती भाजी शिजणार आहे आणि आपोआप त्या भाजीला पाणी सुटतं. आता भाजी छान आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून अगदी पाच ते दहा मिनटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपण झाकण ओपन करून पुन्हा एकदा पाहणार आहोत. ही भाजी खरोखर मार्केटमध्ये जर तुम्हाला कधी भेटली तर मात्र नक्कीच खरेदी करा. नॉर्मल मार्केटमध्ये ही भाजी काल मी वीस रुपये पावणे आणली होती. त्या आजीने मला अशीच दिली, अशीच म्हणजे न वजन करता, कारण त्या ओळखीच्या होत्या. पण अशी किलोवरती ही भाजी मिळते किंवा वाट्यांवरती सुद्धा कधी कधी असते. आता पाहू शकता याच्यामध्ये पाणी आपोआप सुटलेलं आहे आणि भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे. पाच ते सात मिनिटंच मी फक्त झाकलेलं होतं. आता पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांसाठी परत मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपलं पाणी सगळं आटून जाईल. भाजी अगदी पटकन होते. ही भाजी तुम्ही नाचणीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खा. तर अशा प्रकारे आपली चिघळची भाजी तयार झालेली आहे. आता मी सर्व करून घेत आहे. तुम्हीही एन्जॉय करा ही भाजी, तुम्हाला जर कुठे मार्केटमध्ये अवेलेबल झाली तर. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि ब्लॉगसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.